Bhadgaon शहरातील मेन रोडवरील सराफी दुकानाच्या मागील भिंत हायटेक पद्धतीने फोडून सोने चांदीचे दागिने व रोकड लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली असल्याचे आज दिनांक अठरा मार्च रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास निदर्शनास आले आहे. भडगावातील घोडके सराफ पिचर्डेकर हे दुकान मालक बाहेरगावी गेल्याने दोन दिवसांपासून हे दुकान बंद होते. या दुकानाची मागची भिंत अज्ञात चोरट्यांनी तोडून दुकानात प्रवेश करत हायटेक पद्धतीने चोरी केली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. भडगावातील मेन रोडवर भर चौकातील दुकान चोरट्यांनी फोडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचेसह पोलीस उपनिरीक्षक Sushil Sonone, police head constable Nilesh Brahmankar यांनी दुकानावर घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. याबाबत पोलिसात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.